श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, गुरु स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा दिव्य चमत्कार आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शिवनेरीच्या पायथ्याशी एक विरळ वस्तीत सखू नावाची एक गरीब स्त्री राहत होती. तिने दिवसभर काबाड कष्ट केल्यावर पोटापुरते अन्न मिळायचे. तरीही ती खूप समाधानी होती. देवाची पूजा करायची आणि कुणालाही नाराज करायचे नाही ह्या दोन गोष्टी तिने प्राणपणाने जपल्या होत्या. दिवस समाधानाने चालले होते. एक दिवस तिच्या लक्षात आले की आपल्या अंगावर पांढरा ठिपका उठला आहे. तिला काळजी वाटू लागली. बघता बघता तो पांढरा डाग वाढू लागला. गावात वैद्य कुणीही नव्हता. कुणी सांगायचे झाडाचा पाला लाव, ती लावायची, परंतु कोडं वाढतच होते. हिंडण्या फिरण्याची तिला लाज वाटू लागली. काय करावे हे तिला सुचेनासे झाले. एक दिवस तिच्या दरवाजात भर मध्यान्ही चरणदास नावाचा साधू आला. त्याने सखूकडे कोरान्न मागितले. सखू जेव्हा त्याला अन्न वाढायला आली तेव्हा त्या साधूच्या लक्षात आले की सखूला कोडं आले आहे. तो सखूला म्हणाला, तू अक्कलकोटला स्वामी समर्थ नावाचे अवतारी पुरुष आहेत, त्यांच्या दर्शनाला जा, ते तुझे कोडे बरे करतील. सखू अक्कलकोटला गेली. स्वामी खंडोबाच्या देवळात बसले होते. स्वामींच्या चरणांवर सखूने डोके ठेवले. स्वामींची साश्रुनयनांनी पूजा केली. स्वामी तिला म्हणाले, सखू, तुला चरणदास साधूने माझ्याकडे पाठवले का? सखूला आश्चर्य वाटले की स्वामींनी हे कसे काय ओळखले. स्वामी सखूला म्हणाले, हा पांढरा दगड घे. रोज सकाळ संध्याकाळ अंघोळ करताना ह्या पांढऱ्या दगडाने अंग घास, तुझे कोडं 8 दिवसात बरे होईल. सखूला आनंद झाला. तिने अक्कलकोटातच मुक्काम केला. रोज स्वामींनी सांगितल्याप्रमाणे अंघोळ केली. स्वामींच्या दर्शनाला नित्य येऊ लागली. 8व्या दिवशी चमत्कार घडला. सखूच्या अंगावरचे कोडं पूर्ण गेले होते. सखूचे पुन्हा देखण्या स्त्रीत रूपांतर झाले होते. सखू पुन्हा जुन्नरला शिवनेरीच्या पायथ्याशी आपल्या घरट्यात परत आली. येताना तिने स्वामींच्या पादुका आणल्या होत्या. रोज ती पादुकांची पूजा करू लागली. एक दिवस तो चरणदास साधू पुन्हा आला. तेव्हा सखूच्या लक्षात आले की चरणदास साधू म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः स्वामीच आहेत. सखूच्या आनंदाला पारावार राहिला नाही. स्वामींच्या कृपेने ती बरी झाली होती. तिने स्वामींना तिथेच दंडवत घातला. स्वामी आले तसे पुन्हा क्षणार्धात अदृश्य झाले.
परंतु स्वामींनी सखूला दर्शन देऊन दिलासा दिला होता की ते तिच्या पाठीशी आहेत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, केवळ संत संगतीतच समाधान अलगदपणे उमलून येते. माणसाला खराखुरा आनंद केवळ संत सहवासातच मिळतो. भगवंताच्या सतत अनुसंधानात राहिले की मनातले भगवंत प्रेम पौर्णिमेसारखे अंतःकरणात पसरते. त्याचा आनंद मोठा असतो. एक लक्षात घ्या, जो नामस्मरणात असतो तोच भाग्यवंत ठरतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.